आणि पोरीच सर्टिफिकेट स्टँड होत दुसरी <दूरीश्या> व्यक्ती जी उभी आहे आमचा बंधू जरी असला तर असं कस सर्टिफिकेट मिळू शकतो रे बाबा आज लढाई कमळाची आणि पंजेची लढाई नाही आज लढाई दोन विचारांची लढाई आहे एक विचार विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालत आणि म्हणत की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे अमरावती मधली लढाई ही अजूनही वेगळी अमरावती मधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे अमरावतीची लढाई ही सोला लोकांची लढाई आहे अमरावतीची लढाई ही अमरावतीकरांविरुद्ध आहे अमरावतीची लढाई आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे नाही आज जर आपण चुकलो आज अमरावतीकरांनो आज जर तुम्ही चुकलात तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाल आज चुकू नका आज चौदा एप्रिल आहे आज बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना या तुम्ही चुकलात तर या अमरावतीला या अमरावतीकरांना गुंडांची लॅ माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल ही अमरावती म्हणून ओळखल्या जाईल आपल्याला सर्व धर्म संभावाची अमरावती संस्कृतीचा जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे जय भी